खासदार निलंबन कारवाई विरोधात इंडीया आघाडीच्या वतीनं निदर्शने. संसदेच्या सुरक्षेबाबत देशाचे गृहमंत्री व प्रधानमंत्र्यांनी लोकसभेत व राज्यसभेत निवेदन करावे अशी मागणी करणाऱ्या लोकसभा व राज्यसभेतील एकशे शेहेचाळीस खासदारांना तडकाफडकी निलंबित केलं व पाच तरुणांना संसदेत प्रवेश देणाऱ्या भाजप खासदारांवर मात्र कोणतीच कारवाई केली नाही. भाजपाच्या या लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या व हुकुमशाहीकडे वाटचाल करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध करण्यासाठी इचलकरंजी शहरातील इंडीया आघाडीच्या वतीनं राष्ट्रपिता महात्मा गांधी पुतळ्याजवळ निदर्शने करून तीव्र निषेध करण्यात आला. या निदर्शनामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, श्रमिक संघटना, लाल निशाण पक्ष, समाजवादी पक्ष, राष्ट्रसेवा दल इत्यादींनी सहभाग घेतला. यावेळी मदन कारंडे, सयाजी चव्हाण, कॉम्रेड दत्ता माने, जयकुमार कोले, वसंत कोरवी, भाई शिवाजी साळुंके, सुनील बारवाडे, शशांक बावचकर, प्रताप होगाडे यांनी मनोगत व्यक्त करून भाजप सरकारच्या या हुकुमशाही प्रवृत्तीचा निषेध केला. यावेळी इंडीया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Hirkani News करिता प्रतिनिधी नितीन बागे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.